नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे Aapali-Sanskruti या मराठी यूट्यूब चॅनलवरती. मार्गशीर्ष महिना हा अवघ्या काही दिवसांवर आला आहे. या महिन्यात अनेक धार्मिक गोष्टी केल्या जातात, त्यामुळे मार्गशीर्ष महिन्याला अत्यंत महत्त्व आहे. या महिन्यात महालक्ष्मीचे गुरुवार व्रत करण्याची प्रथा आहे. तसेच भगवान श्रीकृष्णाची पूजा केली जाते व दान, धर्म, पुण्य करण्याचे या महिन्यात विशेष फळ मिळते असे म्हणतात. तर चला मग पाहूयात मार्गशीर्ष महिना नेमका केव्हा सुरू होतोय ते. हिंदू धर्मात मार्गशीर्ष महिन्याला अत्यंत धार्मिक महत्त्व आहे. या महिन्यात भगवान श्रीकृष्णाची भक्ती, पूजापाठ, व्रत केले जातात. असे म्हणतात की हा महिना श्रीकृष्णाला समर्पित असतो. या महिन्यात केलेला व्रत आणि दान पुण्याचे शुभ फळ भगवान आपल्याला देतात अशी मान्यता आहे. त्यामुळे अनेक जण मार्गशीर्ष महिन्यात सात्विक आहार घेऊन व्रत आणि पूजा करतात. तसेच या महिन्यात महालक्ष्मी देवीची पूजा करण्याचे देखील विशेष महत्त्व मानले जाते. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मीचे व्रत आणि पूजा केली जाते. यामुळे देवीच्या कुटुंबावर कृपा राहते असे म्हणतात. चला तर मग पाहूयात मार्गशीर्ष नेमका केव्हा सुरू होणार आणि या काळात पूजा कशी करावी. गुरुवार वीस नोव्हेंबर रोजी कार्तिक अमावस्या असणार आहे. यानंतर शुक्रवार एकवीस नोव्हेंबर पासून मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात होईल. हा महिना धार्मिक पूजापाठ आणि विधींसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी देवी महालक्ष्मीचे व्रत करण्याची पद्धत आहे. यंदा मार्गशीर्षमध्ये एकूण चार गुरुवार येतील. पहिला मार्गशीर्ष गुरुवार हा सत्तावीस नोव्हेंबरला असणार आहे. मार्गशीर्ष महिन्यात भगवान श्रीकृष्णाची पूजा करण्याची प्रथा आहे. अनेक जण या काळात श्रीकृष्णासाठी व्रत करतात. सकाळी लवकर उठून स्नान झाल्यानंतर काही जण ब्रह्ममुहूर्तावर देखील पूजा करतात. श्रीकृष्णाच्या नामाचा जप करण्याचे या काळात शुभ फळ मिळते अशी श्रद्धा आहे. तसेच मार्गशीर्ष महिन्यात भगवद्गीता देखील वाचली जाते. या काळात अन्नदान करावे असे शास्त्र सांगते. गरीब गरजूंना आवश्यक वस्तू दान कराव्यात, त्यांना भोजन द्यावे, यामुळे पापातून मुक्ती मिळते व पदरी पुण्य पडते असे मानले जाते. मार्गशीर्ष महिन्यात विवाहित महिला देवी महालक्ष्मीचे गुरुवारचे व्रत करतात. मार्गशीर्ष महिन्यात जितके गुरुवार येतील त्या गुरुवारी व्रत करून देवी महालक्ष्मीची चौरंगावर पूजा मांडली जाते. त्यानंतर व्रताची कथा वाचून आरती करतात व देवीला खीरीचा नैवेद्य दाखवून व्रत सोडतात.
शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापन केले जाते. सात सुवासिनी स्त्रियांना घरी बोलावून त्यांना शृंगाराचे सामान, महालक्ष्मी व्रताचे पुस्तक व केळी ओटीत घालून त्यांना नमस्कार केला जातो. तसेच या तसेच या सुवासिनींना जेवू घातले जाते. त्यानंतर मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मीचे व्रत पूर्ण होतात. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा. आणि तुम्ही जर Aapali-Sanskruti या मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी भेटत राहील. धन्यवाद.